आज आपण सरळ व्याज या घटकाविषयी माहिती घेऊ. तर सरळ व्याज मध्ये मुद्दल, दर, मुदत, रास या घटकांचा समावेश आहे आणि त्यातील उदाहरणाद्वारे आपल्याला मुद्दल, दर, मुदत आणि रास ही काढायची असते, त्याची काही सूत्र आहेत. या सर्व बाबींचा आज आपण अभ्यास करूया. पहिला आहे मुद्दल, घेतलेली कर्ज रक्कम. एखाद्या व्यक्तीनं एखाद्या बँकेकडून किंवा एखाद्या मित्राकडून, खाजगी व्यक्तीकडून जी कर्ज रक्कम घेतलेली असते त्याला आपण मुद्दल म्हणतो. दुसरं आहे व्याज, कर्जाच्या वापराबद्दल दिलेला मोबदला, म्हणजे कर्ज स्वरूपाची मुद्दल रक्कम आपण घेतलेली आहे त्याचा मोबदला म्हणून आपण जी रक्कम देतो त्याला व्याज म्हणतात. व्याज दर, मुद्दलासाठी आकारलेला विशिष्ट दर म्हणजे व्याज दर. व्याज दर हा दसादशी, दर साल, दर शेकडा यामध्ये मोजला जातो. चौथा आहे मुदत, कर्ज फेडीचा कालावधी. आपण एखाद्या बँकेकडून कर्ज घेतलं तर ते किती कालावधीमध्ये परत करणार, या कर्ज फेडीच्या कालावधीला मुदत असे म्हणतात. त्याची सूत्र आहे. जर आपल्याला सरळ व्याज काढायचं असेल, सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. जर आपल्याला सरळ व्याज, दर आणि मुदत दिलेली आहे आणि मुद्दल काढायची असेल तर सूत्र आहे सरळ व्याज गुणिले शंभर भागिले दर गुणिले मुदत. जर आपल्याला मुद्दल आणि मुदत सरळ व्याज दिलेला आहे त्यावेळेस दर काढायचा असेल तर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत हे सूत्र आहे. जर आपल्याला मुद्दल, दर आणि सरळ व्याज दिलेला असेल आणि आपल्याला मुदत काढायची असेल, सूत्र आहे सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर. शेवटचे आहे रास. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. एखादी विशिष्ट रक्कम आपण कर्जाने घेतली आणि त्याचा मोबदला म्हणून दिलं जाणारं व्याज, आपण घेतलेली रक्कम अधिक व्याज मिळून जी रक्कम आपण परत करत असतो त्या रकमेला आपण रास असं म्हणतो. तर स-, सरळ व्याज या घटकावर आधारित काही महत्वाचे असे प्रश्न नमुना स्वरूपामध्ये आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, दसादशी दहा टक्के दराने आठ हजार मुद्दलाचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? एक बाराशे रुपये, दोन चौदाशे रुपये, तीन सोळाशे रुपये, चार आठशे रुपये. तर या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे सरळ व्याज. सरळ व्याज सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले सरळ व्याज जर आपल्याला काढायचं असेल तर त्याचं सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. म्हणजे मुद्दल या ठिकाणी आहे आठ हजार रुपये गुणिले दर आहे दहा टक्के आणि मुदत आहे दोन वर्ष भागिले शंभर. ऐंशी गुणिले वीस, ऐंशी गुणिले वीस म्हणजेच सोळाशे. म्हणजेच त्या दहा टक्के दरानं आठ हजार मुद्दलाचं दोन वर्षाचं सरळ व्याज हे सोळाशे रुपये येते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, रमेशला दरसा दशे दर साल दर शेकडा या दरा सात टक्के दराने एका मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज पंचवीसशे वीस रुपये मिळाले तर मुद्दल किती? आता या ठिकाणी आपल्याला मुद्दल काढायची, मग मुद्दल काढायची असेल तर त्यावेळेस सूत्र आहे सरळ व्याज. आता मुद्दल बरोबर सरळ व्याज आहे पंचवीसशे वीस गुणिले शंभर भागिले दर गुणिले मुदत. दर आहे सात आणि मुदत आहे तीन. तर आपण सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि सात सखम बेचाळीस, सात शून्य शून्य. परत या तीन भाग देऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य. तर एकशे वीस गुणिले शंभर म्हणजेच आपलं जे मुद्दल आहे ते आहे बारा हजार. पर्यायमध्ये पंधरा, एकवीस हजार सहाशे, बारा हजार आणि चौदा हजार हे पर्याय होते आपल्याला. त्यातील पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला बारा हजार हे उत्तर मिळत आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. तिसरा आहे बाराशे रुपयांचे दहा वर्षात दाम दुप्पट होण्यास व्याज दर किती? एक बारा टक्के, दोन दहा टक्के, तीन पंधरा टक्के, चार वीस टक्के. दाम दुप्पट होण्यासाठी व्याज दर आपल्याला दर काढायचा आहे, तर सूत्र आहे दर आपल्याला काढायचा असेल तर सरळ व्याज. आता दाम दुप्पट म्हणजेच मुद्दला एवढंच व्याज होणे, तर मुद्दल बाराशे आहे म्हणून आपलं सरळ व्याज देखील बाराशे गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर दहा, बाराशे बाराशे कट, शून्य शून्य दिला तर आलं दहा. म्हणजे त्या रकमेसाठी बाराशे रुपयाचे चोवीसशे रुपये होण्यासाठी, त्याचा दाम दुप्पट होण्यासाठी जसा जसे दर साल दर शेकडा व्याज दर हा दहा टक्के आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन मध्ये उत्तर योग्य. चौथा प्रश्न आहे, सहा हजार रुपये मुद्दलाचे जर दर साल दर शेकडा दहा टक्के दराने बाराशे रुपये व्याज होते तर कर्जाचा कालावधी किती? म्हणजे कर्जाची मुदत किती? मुदत आपल्याला काढायची असेल तर सरळ व्याज, सरळ व्याज आहे आपलं बाराशे गुणिले शंभर भागिले मुद्दल आहे सहा हजार आणि दर आहे दहा टक्के. तर सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे त्याचा जो कालावधी आहे तो आहे या ठिकाणी उत्तर येते दोन वर्ष. आपल्याला पर्याय होते दोन वर्ष, तीन वर्ष, एक वर्ष, चार वर्ष. आपलं उत्तर आलेले आहे दोन वर्ष, म्हणून पर्याय क्रमांक एक मध्ये ते उत्तर आहे बरोबर आहे दोन वर्ष. म्हणजे सहा हजार मोठा रक्कम आहे की दहा टक्के दराने बाराशे रुपये होत असेल तर त्याचा कालावधी होईल दोन वर्ष. पाचवा, बँकेकडून अठरा दराने पाच हजार रुपये घेतले तर तो एक वर्षाने किती रक्कम परत करेल? पर्याय एक पाच हजार, दोन पाच हजार आठशे, तीन पाच हजार नऊशे आणि चार पाच हजार अठरा. तर आपल्याला जेव्हा आपण एखाद्या बँकेकडून कर्ज घेतो तर आपल्याला कर्ज घेतलेली मुद्दल रक्कम आणि त्याचं व्याज म्हणजे मुद्दल अधिक व्याज ज्याला आपण रास म्हणतो तेवढी रक्कम आपल्याला परत करावी लागते. तर यासाठी आपल्याला प्रथम आपण सरळ व्याज किती होईल, तर सरळ व्याज बरोबर मुद्दल, मुद्दल जी आपली आहे पाच हजार गुणिले जो आपला दर आहे तो आहे अठरा आणि मुदत आहे एक वर्ष आणि याला भागिले आपण शंभर, दोन शून्य आपण कमी केले, अठरा एक अठरा, अठरा गुणिले पन्नास, अठरा पंचे नव्वद म्हणजे नऊशे रुपये हे त्याचं सरळ व्याज झालं. आता आपल्याला त्याला रक्कम परत करायची, घेतलेली पाच हजार आणि व्याज आलेलं नऊशे म्हणजेच पाच हजार अधिक नऊशे म्हणजेच पाच हजार नऊशे रुपये त्याला परत करावे लागतील. अशा पद्धतीनं आज आपण सरळव्याज म्हणजे काय, त्यातील मुद्दल, मुदत, दर, रास या घटकासोबतच त्या घटकामध्ये आवश्यक असणारे त्या घटकांसाठीचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहिले. धन्यवाद.